नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील पारंपारिक पदार्थ बनवणार आहोत जो खायलाही खूप टेस्टी आहे, हेल्दी आहे. त्याचबरोबर तो नैवेद्यामध्ये सुद्धा बनवला जातो आणि करायला सुद्धा अगदी सोपा आहे. आणि आपण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे तो आणखीनच टेस्टी होणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हा लापशीचा जो भरडा आहे तो 1.5 वाटी भरडा घेतलेला आहे. आता जेवढा भरडा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, किंवा जर तुम्हाला आणखी गोड लागत असेल तर तुम्ही याच्यामध्ये गुळाचं प्रमाण वाढवू शकता. काजू बदामाचे काप घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आणखी साहित्य आपल्याला लागणार आहे ते हळूहळू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. आता आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा तूप घातलेला आहे. यामध्ये आपल्याला जे ओल्या नारळाचे आपण काप घेतलेले आहेत ते काप जे आहेत ते छान असे परतवून घ्यायचे आहेत. खूप रंग बदलेपर्यंत नाही, परंतु आपल्याला ते छान कडक होतील अशा पद्धतीने आपण ते परतवून घेणार आहोत. आता छान असे परतलेले आहेत, आपण एका डिशमध्ये ते काढून घेऊयात. आता सेम याच कढईमध्ये आपण जे काजू बदामाचे काप घेतलेले आहेत ते सुद्धा तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. परतवून घेतल्यामुळे त्यांची जी चव आहे ती आणखी छान येते. आता थोडेसे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये मनुके घालणार आहोत. मनुके छान फुलले फुगले की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. समजलं आहे, छान असं परतलेले आहे ते सुद्धा आपण त्याच डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण आणखी 1 चमचा तूप घातलेला आहे. या तुपामध्ये आपल्याला जो लापशीचा भरडा आपण घेतलेला आहे तो मस्त असा भाजून घ्यायचा आहे. हा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रंगसुद्धा चेंज झाला नाही पाहिजे आणि जास्तसुद्धा भाजायचा नाही, तर मीडियम असाच आपण हा भाजून घेणार आहे, म्हणजे हलकासा भाजायचा आहे. तर तोपर्यंत आपण याचा जो गूळ घेतलेला आहे त्या गुळाचा पाक करून घेणार आहे. म्हणजे गुळामध्ये जर काही खडे वगैरे असतील, काही कचरा असेल तर तो वेगळा केला जातो. आता याचं प्रमाण आहे पाण्याचं, ते आपल्याला 1 वाटी भरड्यासाठी 3 वाटी आपण पाणी वापरणार आहोत, म्हणजे एकंदरीत आपल्याला 4.5 वाट्या पाणी यासाठी लागणार आहे. आता गूळ घातल्यानंतर आपल्याला याचा पाक बनवायचा आहे, म्हणजे फक्त आपण हा गूळ वितळवून घेणार आहे. तोपर्यंत आपल्याला lapshi सतत हलवत हलवत ही छान अशी भाजून घ्यायची आहे. आता या ठिकाणी पाहू शकता साधारणतः 4 ते 5 मिनटं मस्त अशी मंद गॅसवरती मी ही lapshi जी आहे ती भरडा जो आहे तो मस्त भाजून घेतलेला आहे आणि गुळाचा जो पाक आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला पाक गाळून घालायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो आहे कचरा वगैरे तो वेगळा होतो. तर पाहू शकता या ठिकाणी थोडीशी घाण आहे ती निघलेली आहे, त्यासाठीच आपल्याला पाक करायचा आहे. आता हे छान असं आपण एकत्र करून घेऊया आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण खोबऱ्याचे काप परतवून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत, म्हणजे छान असं खोबरंसुद्धा लापशीबरोबर शिजल्या जातं.
त्यानंतर अगदी एक चिमूटभर आपण मीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे त्याची जी चव आहे ती आणखी वाढते. आता हे सर्व आपण एकदा हलवून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे साधारणतः 3 ते 4 मिनिट. तोपर्यंत आपण पुढची तयारी म्हणजे एक पार्लेजी बिस्किटचं छोटं पॅकेट घेतलेलं आहे, अगदी 5 वालं. तुम्ही याच्याऐवजी दुसरं बिस्किटसुद्धा कोणतंही वापरू शकता. आता आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. जर आपण सुरुवातीलाच पाण्यामध्ये टाकलं तर पावडर करायची गरज पडत नाही, परंतु आपण शेवटी घालणार आहे म्हणून मी याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता तोपर्यंत जे lapshi आहे ते सुद्धा आपण चेक करूया. तर छान असं याच्यातील पाहू शकता मस्त असं पाणी जे आहे ते आटलेलं आहे आणि lapshi ही जवळपास शिजत आलेली आहे, परंतु आणखी पूर्ण शिजलेली नाही. आता आपण याच ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण परतवून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. थोडेसे मी बाजूला ठेवलेले आहेत, नंतर आपल्याला सजावटीसाठी लागतात. त्याचबरोबर जी बिस्किटची पावडर करून घेतली आहे ती टाकली आहे आणि या ठिकाणी सुंठ, बडीशेप आणि विलायची पावडर घातलेली आहे. हे आपल्याला सर्व शेवटी घालायचं आहे, म्हणजे पार्लेजी बिस्किट आणि विलायची पावडर, सुंठ पावडर याचा जो सुवास आहे तो छान याच्यामध्ये फ्लेवर आहे तो टिकून राहतो. छान एकत्र केल्यानंतर थोडेसे गुळाचे जे खडे आहेत ते शिल्लक राहिले होते, त्याच्यामध्ये आणखी मी थोडं पाणी टाकलं आणि ते अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की lapshi शिजण्यासाठी पाणी याची गरज आहे त्यावेळेला गरम पाणीच वापरायचं आहे, गार पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण पुन्हा हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आणखी 2 मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत आणि 2 मिनटानंतर पाहूयात. तर मस्त अशी ही lapshi जी आहे ती शिजलेली आहे, पाहू शकता अगदी मस्त होते, खायला तर अप्रतिम लागते. त्याचबरोबर हा एक पोटभरीचा सुद्धा पदार्थ आहे, आपण नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकतो आणि healthy आहे, त्यामुळे आवर्जून हा बनवला पाहिजे आणि आमच्याकडे तर सगळ्यांनाच आवडते. तर पुन्हा आपण ही 2 मिनिटासाठी गॅस बंद केलेला आहे, परंतु एक झाकून ठेवली होती वाफ जाण्यासाठी, म्हणजे छान अशी मऊ अशी lapshi तयार होते. आता आपण एका डिशमध्ये ती सर्व करूयात. तर पाहू शकता अगदी मस्त अशी ही lapshi खाण्यासाठी तयार आहे, चवीला अप्रतिमच लागते. आता आपण याच्यावरती थोडेसे सजावटीसाठी जे ज्याच्यामध्ये साहित्य आपण जे घातलेलं आहे त्याच्यामध्ये ते याच्यावरती ठेवलेलं आहे, सगळे ड्रायफ्रूट्स, नारळ वगैरे. तर पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही lapshi जी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.